Good evening friends. आज पुन्हा आपण गणिताच्या एक नवीन टॉपिक आणि संकल्पना शिकणार आहोत. तो गणिताचा टॉपिक म्हणजे वजाबाकी. जसं गणितामध्ये बेरजेला, गुणाकाराला, भागाकाराला महत्व आहे, त्याप्रमाणे वजाबाकीला सुद्धा महत्व आहे. तर आज आपण वजाबाकी शिकणार आहोत. मग वजाबाकी म्हणजे काय? आपल्या मुलांना व विद्यार्थ्यांना सांगताना वजाबाकी ही संकल्पना त्यांना क्लिअर करून द्या. वजाबाकीविषयी ज्या काही बेसिक गोष्टी असतील ते त्यांना सांगा. त्या स्पष्ट केल्यानंतर तुमचे मुलं मुली किंवा विद्यार्थी हे आपोआपच वजाबाकी करतील, यात शंका नाही. आता वजाबाकी म्हणजे काय? त्याच्या अगोदर हे जे चिन्ह आहे आडव्या रेषेसारखं, हे वजाबाकीचं चिन्ह आहे. हे जे चिन्ह आहे हे वजाबाकीचं चिन्ह आहे. ज्याप्रमाणे बेरजेमध्ये बेरजेचं चिन्ह असं असतं, त्याप्रमाणे वजाबाकीमध्ये वजाबाकीचं चिन्ह असं असतं, लक्षात घ्या. मग वजाबाकी म्हणजे काय, की एखाद्या संख्येतून एखादी संख्या कमी करणे, एखाद्या संख्येतून एखादी संख्या वजा करणे किंवा एखाद्या संख्येतून एखादी संख्या उणे करणे. मग आता उणे करणे, कमी करणे म्हणजे वजा करणे होय. मग आता एक अंकी, लक्षात घ्या बरं का, एक अंकी संख्यांची वजाबाकी आपल्याला करायची आहे. एक अंकी संख्यांची वजाबाकी आपल्याला करायची आहे. मग एक अंकी संख्यांची वजाबाकी करण्यासाठी अगोदर आपण उभी मांडणीमध्ये, लक्षात घ्या बरं का, उभी मांडणीमध्ये वजाबाकी कशी करतात, म्हणजे उभ्या मांडणीच्या पद्धतीनुसार एक अंकी संख्यांची वजाबाकी कशी करतात ते आपण बघू. बघा, पहिलं उदाहरण आहे, उदाहरण नंबर 1. पहिलं उदाहरण आहे 9 वजा 5. आता तुमच्या मुलांना सांगा, हे जे काही चिन्ह आहे, हे चिन्ह आडव्या रेषेसारखं, हे वजाबाकीचे चिन्ह आहे. मग आता 9 वजा 5, मग आता 9 मधून आपल्याला 5 वजा करायचे आहेत किंवा 9 मधून 5 आपल्याला उणे करायचे आहेत किंवा कमी करायचे आहेत. तर अशा पद्धतीच्या गणितामध्ये किंवा अशा पद्धतीच्या वजाबाकीमध्ये आपल्या मुलांना किंवा विद्यार्थ्यांना आवर्जून सांगा, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करतात.
बरोबर? मग आता 9 रेषा त्यांना होडायला लावा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. मग आता 9 या रेषा ओढल्यानंतर त्याच्यामधून वजा म्हणजे काय? कमी करणे, म्हणजे 4 कमी करणे. मग त्यांना 4 रेषा कमी करायला लावा. बघा, 1, 2, 3, 4. मग उरलेल्या रेषा किती आहेत त्यांना मोजायला लावा. मग ते तुमचे विद्यार्थी किंवा मुलं मुली म्हणजे त्या रेषा मोजतील. 1, 2, 3, 4 आणि 5, बरोबर? सॉरी, 5 वजा करायचे आहेत आपल्याला. मग उर्वरित रेषा किती त्यांना मोजायला लावा. 1, 2, 3, 4. मग इथं 4 उत्तर येईल. मग त्यांना सांगा 9 मधून 5 कमी केले तर 4 उरतात, 4 शिल्लक राहतात, 4 बाकी राहतात. दुसरं उदाहरण त्यांना शिकवा. दुसरं उदाहरण घ्या की 8 वजा 4. मग 8 वजा 4 बरोबर? मग 8 रेषा त्यांना होडायला लावा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. मग या 8 मधून कमी किती करायचे? 4. मग 4 रेषा त्यांना खोडायला लावा. 1, 2, 3 आणि 4. मग उर्वरित ज्या काही रेषा असतील ते उत्तर असेल. बघा, 1, 2, 3 आणि 4. मग 8 मधून 4 गेले म्हणजे 4 राहिले, बरोबर? तर अशा पद्धतीने तुमच्या मुलांना आत्मविश्वास येईल. तिसरं उदाहरण त्यांना सांगा की 6 वजा 2, 6 वजा 2. मग त्यांना 6 रेषा ओढायला लावा. मग 6 रेषा ओढल्यानंतर त्याच्यातून 2 रेषा खोडायला लावा, तर ते तुम्हाला सांगतील की या ठिकाणी 4 उत्तर येईल. 4 नंबरचं उदाहरण बघू. 5 वजा 3, 5 वजा 3. पुन्हा त्यांना 5 रेषा ओढायला लावा. ते 5 रेषा ओढल्यानंतर त्याच्यामधून 3 रेषा त्यांना खोडायला लावा किंवा मोडायला लावा. मग उरलेल्या ज्या काही रेषा असतील त्या रेषा असतील 2, मग 2 हे उत्तर राहील. तर सर्व पालकांना किंवा विद्यार्थ्यांना माझं सांगणं आहे, माझी विनंती आहे की जर तुम्ही तुमच्या मुलांना अशा पद्धतीने वजाबाकी किंवा बेरीज शिकवली तर शाळेत तर विद्यार्थ्यांना शिकवलं जातं, काही अडचण नाही, आणि माध्यमिक शाळेत असेल तिथे शिकवलं जातं. तर जे पालक, लक्षात घ्या बरं का, जे पालक आपल्या मुला मुलींची ट्युशन लावू शकत नाही किंवा क्लास लावू शकत नाही, ते पालक सुद्धा आपल्या मुला मुलींना किंवा विद्यार्थ्यांना अशा पद्धतीने वजाबाकी किंवा बेरीज शिकवू शकतात.
प्रयत्न करायला काय अडचण आहे? जेव्हा आपण शिकवतो का तेव्हा अगोदर आपण शिकत असतो, बरोबर? मग आता या ठिकाणी आपण एक अंकी संख्येची उभी मांडणी या पद्धतीने वजाबाकी कशी करतात ते आपण शिकलेलो आहोत. आता एक अंकी संख्येची आडवी मांडणीच्या पद्धतीने वजाबाकी कशी करतात ते आपण शिकणार आहोत. आपला टॉपिक आहे वजाबाकी. काय टॉपिक आहे आपला? वजाबाकी. आता आडव्या मांडणीनुसार, बरं का, लक्षात घ्या, आडव्या मांडणीनुसार वजाबाकी कशी करतात ते आपण बघू. बघा, आडवी मांडणी, आडवी मांडणी आणि एक अंकी संख्या. आता याच्या अगोदर जी काही आपण उदाहरणं घेतली होती तीच घेणार आहोत, पण त्यांची मांडणी आपण कशी करणार आहोत? आडव्या पद्धतीने. मग पहिलं उदाहरण काय घेतलं होतं आपण? 9 वजा 5, लक्षात घ्या त्याच पद्धतीने. मग आता रेषा कशा ओढायच्या, त्याच्यातून रेषा किती कमी करायच्या हे मी सांगितलेलं आहे, लक्षात घ्या. मग त्याच पद्धतीने त्यांना 9तून 5 कमी करायला लावा, उत्तर येईल 4. दुसरं उदाहरण 8 वजा 4, पुन्हा 8 रेषा ओढा त्याच पद्धतीने आणि त्या 8मधून 4 कमी करायला लावा, उत्तर येईल 4. तिसरं उदाहरण घ्या, आपण तिसरं उदाहरण घेतलं होतं 6 वजा 2, 6 मधून त्यांना 2 कमी करायला लावा तर उत्तर येईल 4. आणि पुन्हा एक चौथं उदाहरण घेतलं होतं आपण 5 वजा 3, तर याच्यामधून 5 मधून 3 कमी करायला लावा म्हणजे उत्तर येईल आपलं 2. तर सांगण्याचा उद्देश असा आहे विद्यार्थी मित्र आणि पालकांना की तुम्ही उभी मांडणी पद्धतीने वजाबाकी शिकवली तरी उत्तर तेच येणार आहे, तुम्ही आडवी मांडणी पद्धतीने वजाबाकी शिकवली तरी उत्तर तेच येणार आहे. फक्त त्यांना शालेय परीक्षेचा अभ्यास करत असताना किंवा स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये या प्रकारे आपण त्यांना वजाबाकी शिकवली पाहिजे. आणि हे वजाबाकी असो, बेरीज असो, गुणाकार असो की भागाकार असो, शिकवताना त्यांना सांगा तू करू शकतोस, तुला येईल, तू 100% त्याच्यात पास होणार, तुला बेरीज येते, तुला वजाबाकी येते, तुला गुणाकार येतो, तुला भागाकार येतो. आपण जर अशा सकारात्मक गोष्टी आपल्या मुला मुलींच्या सोबत केल्या की जो विषय त्यांना कठीण वाटत असेल तो विषय सुद्धा त्यांना सोपा वाटायला लागेल, बरोबर? आता आपण दोन अंकी संख्यांची उभ्या मांडणी पद्धतीनुसार वजाबाकी कशी करतात ते बघू आपण. दोन अंकी, दोन अंकी, दोन अंकी, बरोबर? हा, संख्यांची वजाबाकी. आता बघा, पहिलं उदाहरण आहे 37 वजा 12. आता आपण ह्या ज्या काही सर्व वजाबाकी बघतो आहोत का, या सगळ्या वजाबाक्या साध्या आहेत, सिंपल आहेत, बेसिक आहेत, राईट? बघा, मग आता त्यांना तसंच रेषा ओढायला 7 मधून 2 गेले, मग ते तुम्हाला सांगतील 5, 3 मधून 1 गेले 2, म्हणजे 37 मधून 12 वजा केले तर किती उरतात? 25 उरतात. मग त्याच रेषा अशा ओढून दाखवायच्या, रेषा कमी करायला लावायच्या. दुसरं उदाहरण बघू, आडवी मांडणी या पद्धतीने आपण शिकत आहोत. 57 वजा 32, 57 वजा 32, मग 7 मधून 2 गेले किती उरले हो? 5. 7 मधून 2 गेले किती? 5. आणि 5तून 3 गेले किती? 2. याचे उत्तर पण काय येईल? 25. तिसरं उदाहरण घ्या, बघा तिसरं उदाहरण घ्या, 58 वजा 42, 58 वजा 42. मग 8मधून, हा 8 आहे बरं का, 8मधून 2 गेले 6 आणि 5तून 4 गेले 1, म्हणजे 16 उत्तर येईल. बघा काय येईल? 16 उत्तर येईल. तर अशा दोन अंकी संख्यांची वजाबाकी कशी करायची, मेथड तीच आहे, लक्षात घ्या. जेव्हा एखादी गोष्ट आपण शिकत असतो आणि ती गोष्ट शिकत असताना किंवा तो विषय शिकत असताना जेव्हा आपली बेसिक संकल्पना स्पष्ट होऊन जाते का, तर बाकीचे उदाहरणं सोडवण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही. म्हणजे अगोदर clear basic of your students, clear the basic of your student, तुमच्या पाल्याचे विद्यार्थ्याचे बेसिक कन्सेप्ट क्लिअर करा, राईट? आता या दोन अंकी संख्यांची जी काही वजाबाकी आपण आडव्या पद्धतीने केली आहे, हीच वजाबाकी आपण उभी मांडणी करून आपण करून बघू. बघा येते का आपल्याला. बघा पहिलंच उदाहरण तेच घेऊ आपण, 37 वजा 12. मग तुम्ही अशा पद्धतीने वजाबाकी केली काय आणि अशा पद्धतीने वजाबाकी केली काय? मग त्याला सांगा, हे बघा इकडे या 7 मधून 2 गेले किती? 5, इथं एकक स्थानी लिहायचं. या 3 मधून 1 गेले किती? 2, म्हणजे 25 उत्तर येईल. दुसरं उदाहरण घेऊ आपण. दुसरं उदाहरण आहे 57 वजा 32. मग तुमच्या पाल्याला सांगा अगोदर एकक स्थानच्या, जसं आपण एकक स्थानच्या अंकांची बेरीज करत होतो त्याचप्रमाणे आपण एकक स्थानच्या अंकांची काय करणार आहोत? वजाबाकी करणार आहोत. मग त्याला सांगा 7तून 2 गेले किती? इथं 5 लिहायला लावा त्याला. मग 5तून 3 गेले किती? 2, म्हणजे याचं पण 25 उत्तर येणार आहे. पुन्हा अजून त्याचा आत्मविश्वास वाढावा तर एक उदाहरण घ्या, 58 वजा 42 बरोबर 8तून 4 गेले किती? 6. आणि 5तून 4 गेले किती? 1. मग आता बघा, इथं पण पहिल्या उदाहरणाचं 25 उत्तर आलेलं आहे, दुसऱ्या उदाहरणाचं 25 उत्तर आलेलं आहे आणि तिसऱ्या उदाहरणाचं 16 उत्तर आलेलं आहे. पण ही बेरीज किंवा वजाबाकी शिकवताना आपल्या मुलांना आवर्जून सांगा की जेव्हा बेरीज आपण सोडवितो, वजाबाकी जेव्हा सोडवितो, अगोदर एकक स्थानापासून सुरुवात करतो सोडवण्यासाठी. मग अगोदर एकक स्थानच्या संख्या त्या सोडवायच्या, त्याच्यानंतर दशक स्थानच्या, त्याच्यानंतर शतक स्थानच्या, त्यानंतर हजार स्थानच्या, त्याच्यानंतर 10,000, त्याच्यानंतर लक्ष, दशलक्ष, त्याच्यानंतर कोटी, 10 कोटी. तर अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप जर तुम्ही गेलात तर one day your son or daughter, they will be expert at mathematics. म्हणजे गणितामध्ये त्यांना आवड निर्माण होईल आणि ते त्यांचा चांगला अनुभव येईल आणि in future your son and daughter both, they will not face single problem. त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. बघा, पुन्हा आता आपण दोन अंकी संख्येची उभ्या मांडणी पद्धतीनुसार आणि आडवी मांडणी पद्धतीनुसार वजाबाकी पाहिलेली आहे. आता तीन अंकी संख्यांची उभ्या मांडणी पद्धतीनुसार आणि आडव्या मांडणी पद्धतीनुसार साध्या साध्या वजाबाकी कशी करतात, साध्या पद्धतीने, सिंपल मेथडने, ते आपण बघणार आहोत बरं का. आता बघा, तीन अंकी घेऊ आपण. किती? तीन अंकी. आता बघा, तीन अंकी घेऊ. तीन अंकीचे एक उदाहरण घेऊ आपण. आडव्या मांडणीनुसार, सॉरी, उभ्या मांडणीनुसार बघू अगोदर. पहिलं उदाहरण आहे बघा, पहिलं उदाहरण आहे 655 वजा 243. नियम तेच आहे, पद्धत तीच आहे, फक्त काही ठिकाणी एक अंकी संख्या राहणार काही उदाहरणांमध्ये, काही उदाहरणांमध्ये दोन अंकी संख्या राहणार आणि काही उदाहरणांमध्ये तीन अंकी संख्या राहणार. तर आता पाचातून तीन गेले किती? दोन. पाचातून चार गेले किती? एक. आणि सहा मधून दोन गेले किती? चार. म्हणजे 412 हे त्याचे उत्तर आहे बघा, लक्षात घ्या. आता दुसरं उदाहरण घेऊ आपण. दुसऱ्या उदाहरणामध्ये 954 वजा 734. लक्षात घ्या बरं का. मग चारामधून चार गेले किती? शून्य. पाचामधून तीन गेले किती? दोन. आणि नवामधून सात गेले किती? दोन. तर अशा पद्धतीने उभ्या मांडणीच्या उदाहरणामध्ये तीन अंकी संख्यांची वजाबाकी केली जाते. आता ही जी उदाहरणं आहेत, लक्षात घ्या बरं का, ही जी काही उदाहरणं आहेत यांची मांडणी आपण आडव्या पद्धतीने करू आणि वजाबाकी कशी करतात बघा. तर पहिलं उदाहरण आहे 655 वजा 243. मग तुमच्या पाल्याला सांगा की अगोदर पाचामधून 3 कमी कर, तर इकडे एकक स्थानला 2 लिहायचे. त्याच्यानंतर सांगा पाचामधून 4 वजा कर, तर तो 1 लिहेल इथं. नंतर त्याला किंवा तिला सांगा 6 मधून 2 कमी कर, तर तो 4 लिहेल. तर 412. बघा, हे पण 412 उत्तर आहे आणि हे पण 412 उत्तर आहे. म्हणजे आपली सांगण्याची पद्धत, आपली एक्सप्लेन करण्याची पद्धत ही जर सोपी असली का, तर आपल्या मुलाला किंवा विद्यार्थ्यांना अतिशय सोप्या पद्धतीने आपण शिकू शकतो. म्हणजे we can teach them with the help of simple techniques or method, I can say, right? आता पुढचं एक उदाहरण घेऊ. 954 वजा 734 बरोबर किती? आता चारामधून 4 गेले किती? 0. पाचामधून 3 गेले किती? 2. आणि नवातून 7 गेले किती? 2. बरोबर. तर अशा पद्धतीने त्यांना शिकवा, त्यांची कन्सेप्ट क्लिअर झाल्याशिवाय राहणार नाही. तर आता आडव्या मांडणी पद्धतीने तीन अंकी संख्येची वजाबाकी कशी करतात ते आपण पाहिलं. तीन अंकी संख्येची उभी मांडणी करून ते उदाहरण कसं सोडवतात ते आपण पाहिलं. आता आपण चार अंकी संख्यांची वजाबाकी कशी करतात उभ्या मांडणीनुसार आणि आडव्या मांडणीनुसार ते बघू, जेणेकरून तुमच्या सर्व काही ज्या काही बेसिक संकल्पना आहेत ज्या वजाबाकीशी निगडीत आहेत ते आपल्याला समजल्याशिवाय किंवा स्पष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. तर आपण आता काही उदाहरणं बघू. बघा, काही उदाहरणं बघू. तर ती उदाहरणं आहेत की 5554 वजा 2324. लक्षात घ्या बरं का. आता चार अंकी संख्येची मी आडवी मांडणी केलेली आहे. कशी मांडणी केलेली आहे? आडवी मांडणी. मग चारामधून 4 0, चारामधून 2 2, चारामधून 3 गेले 1 आणि चारातून 2 गेले 2. मग आता मी बेरजेमध्ये तुम्हाला एक गोष्ट शिकवली होती बघा, लक्षात घ्या. याला एकक म्हणतात, याला दशक म्हणतात, याला शतक म्हणतात आणि याला हजार म्हणतात. लक्षात घ्या. मग आता एकक म्हणजे काय? एक, फक्त एक. दशक म्हणजे काय? 10. शतक म्हणजे काय? 100. आणि हजार म्हणजे काय? हजार. मग हे एकक काय असतं, दशक काय असतं, शतक काय असतं, हजार काय असतं, 10,000 काय असतं, लाख काय असतं, 10 लाख काय असतं, कोटी काय असतं, 10 कोटी काय असतं. तर यापूर्वी मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, स्थानिक किंमत, संख्यांची स्थानिक किंमत व दर्शनी किंमत काय असते, स्थानिक किंमत कशी ओळखावी, दर्शनी किंमत कशी ओळखावी, दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत यांच्यातील फरक काय असतो, यांची बेरीज केली तर उत्तर काय येत असतं, हे सगळं मी तुम्हाला शिकवलेलं आहे. तर त्या प्रकारचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आता हेच प्रकारचं उदाहरण आपण उभ्या मांडणीनुसार सॉरी आडव्या मांडणीनुसार करू. 5554 वजा 2324 बरोबर किती? आता बघा, मी ॲरो दाखवून तुम्हाला सांगतो. 4 मधून 4 गेले 0, 5मधून 2 गेले, 5मधून 2 गेले किती? 5तून सॉरी इथं 3 लिहायला पाहिजे आपण. हा, 5मधून 2 गेले किती? 5तून 2 गेले किती? 3. पुन्हा 5तून 3 गेले किती? 5तून 3 गेले किती? 5तून 3 गेले तर आपले किती उरणार? 2, बरोबर. आणि हे 5तून 2 गेले तर किती? 3, बरोबर आहे का? 5तून 2 गेले तर 3. आता हे वरचं उदाहरण थोडंसं इथं गडबड झाली बघा, लक्षात घ्या. 4तून 4 गेले 0, 5तून 2 गेले 3, 5तून 3 गेले 2, इथं 2 यायला पाहिजे, सॉरी हा, लिहिताना गडबड झाली. आणि 5तून 2 गेले 3, बरोबर. तर हे उत्तर आणि हे उत्तर जर आपण टॅली केलं तर आपलं उत्तर बरोबर येत आहे. अजून एक उदाहरण घेऊ बघा. 6774 वजा 3235, सॉरी 33 करू आपण. हा, आता बघा, हे जे उदाहरण आहे चार अंकी, हे मी आडव्या पद्धतीने लिहिलेलं आहे. याची वजाबाकी जर आपल्याला करायची असेल, 4तून 3 गेले 1, 7तून 3 गेले 4, 7तून 2 गेले 5 आणि 6 मधून 3 गेले 3. मग आता हेच उदाहरण आपण अशा पद्धतीने मांडू शकतो का आडव्या पद्धतीने? बघा, 6774 वजा 3233. मग आता ही मी आडवी मांडणी केलेली आहे. मग बघा, 4तून 3 गेले किती? 1. 7तून 3 गेले किती? 4. पुन्हा 7तून 2 गेले किती? 5. आणि या 6 मधून 3 गेले किती? 3. तर वजाबाकी असो, बेरीज असो, गुणाकार असो, तुम्ही आडव्या पद्धतीने शिकवला तर उत्तर तेच येणार आहे. तुम्ही उभ्या मांडणीनुसार शिकवला तर उत्तर तेच येणार आहे. एक मराठीमध्ये सुंदर सुविचार आहे, थेंब थेंब तळे साचे, म्हणजे दररोज थोडं थोडं शिकवा, दररोज चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्या मुलांशी शेअर करा. मी एक सांगतो की मी खूप हुशार आहे, मला खूप येतं असं काही नाही, पण एक सांगतो की आपल्या मुला मुलींना आपण जेव्हा पुस्तकातून एखादी संकल्पना शिकवतो, एखादी नवीन गोष्ट शिकवतो, तर पुस्तकाच्या माध्यमातूनच आपल्या पाल्याचे किंवा विद्यार्थ्याचे नॉलेज वाढवलं जातं किंवा त्याला ज्ञान दिलं जातं असं नाहीये. आपल्या आजूबाजूला अशा भरपूर काही गोष्टी आहेत. त्याला सांगायचं, बघा झाडावर 10 पक्षी बसलेले आहेत, वजाबाकीची गोष्ट करतोय बरं का, लक्षात घ्या. आता झाडावर 10 पक्षी बसलेले आहेत, मग 10 पक्ष्यांमधून 3 पक्षी उडाले रे बाळा, मग किती पक्षी राहिले? 7 पक्षी राहिले. किती? 7. मग पुन्हा सांगा, आपल्या घरामध्ये तुमच्या क्रिकेटमध्ये किंवा खेळण्याचे असे 10 बॉल आहेत, त्याच्यामधून 7 बॉल फुटले, तुटले, हरवले, तर किती बॉल शिल्लक राहिले, किती चेंडू शिल्लक राहिले? 3 उत्तर दिल तो, बरोबर आहे की नाही? त्याला सांगा, आपल्या वडिलांनी बाजारातून 20 आंबे आणले, किलोच्या वजनामध्ये 20 आंबे आणले, त्याच्यातून सकाळी तू 2 आंबे खाल्ले, तर आता किती आंबे उरले? तो सांगेल 18 आंबे उरले. म्हणजे प्रत्यक्षात त्याला प्रॅक्टिकल पद्धतीने तर शिकवाच तुमच्या मुला मुलींना, पण तोंडी गणित करणं सुद्धा आपण शिकवू शकतो, बरोबर आहे की नाही? राईट, समजतंय? तर अशा पद्धतीने आपण एक्सप्लेन करू शकतो. तर बघा, शिका, तुम्ही शिका, तुमच्या मुलांना शिकवा, आणि वेळ आली तुमच्याकडे चांगली एखादी गोष्ट असेल तर मला पण शिकवा. Always I am ready to learn a new concept. मला सुद्धा आपल्याकडून शिकण्याची किंवा इतरांकडून नवीन ज्ञान घेण्याची नेहमी तृष्णा असेल. तृष्णा म्हणजे काय? तहान. आणि तहान कशाची असली पाहिजे? फक्त पाण्याची नसते, तहान ही ज्ञानाची पण असली पाहिजे. धन्यवाद.